भाजपा महायुतीचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवडणूक प्रचारार्थ 18 नोव्हेंबर रोजी भव्य चारचाकी व मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मोटारसायकल रॅलीला मतदारसंघातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन डॉक्टर कुटेंच्या विजयाचा संकल्प केला. महायुती पदाधिकारी व आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी 9 वाजता जळगाव जामोद शहरातून या शक्ती प्रदर्शन रॅलीला प्रारंभ झाला. जळगाव जामोद शहरात प्रथम पायदळ रॅली काढून शक्ती प्रदर्शन करीत दुचाकी व चारचाकी वाहनाने ही रॅली संग्रामपूर तालुक्यात दाखल झाली. रॅलीमध्ये सहभागी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसाठी रस्त्यातील चांगेफळ येथे भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर संग्रामपूर वरवट बकाल या मार्गाने आमदार डॉक्टर संजय कुटे व महायुतीचा जयघोष करीत ही रॅली दुपारी 2 वाजता संतनगरी शेगावात दाखल झाली. शेगावमध्ये सदर रॅलीला भाजपा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी संबोधित केले. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात सलग चार वेळा निवडून आलेले आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या समर्थनार्थ मतदारसंघातील जनता खंबीरपणे उभी असून या निवडणुकीत सुद्धा जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असून सलग पाचव्यांदा डॉक्टर संजय कुटे यांच्या विजयाचा संकल्प याप्रसंगी करण्यात आला. भाजपा महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मतदारसंघातील असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत निघालेल्या या मोटारसायकल रॅलीमुळे सध्या मतदारसंघातील जनता डॉक्टर संजय कुटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचे चित्र दिसून येत आहे.